मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत, कसं बघता?
आम्ही तर चर्चा केली नाही, आम्ही त्याच्यावर काय बोललो नाही. आता बावनकुळे साहेबांनाच वाटत असेल की या पुढच्या 12 दिवसानंतर महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि त्या सरकारमध्ये मुख्यमंत्र्याची चर्चा जर होणार असं त्यांना वाटत असेल, त्याचा अर्थ बावनकुळे साहेबांनी आजच हार मानलेली आहे की भाजप काय सत्तेत येत नाही. आता त्यांनी काय बोललं याच्यापेक्षा शेवटी आम्ही निर्णय तिथं घेणार आहे, आमचे महाविकास आघाडीचे नेते तिथं घेणार आहे. मी स्वतः तरी मुख्यमंत्र्याचा दावेदार नाही, एक कार्यकर्ता म्हणून या Maharashtra मध्ये महाविकास आघाडी सरकार आणण्यासाठी तिथं फिरत आहे. निर्णय घेणारे कोण आहेत? आदरणीय पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत आणि राहुल गांधीजी आहेत. ते जे कुठला निर्णय घेतील तो या Maharashtra चा मुख्यमंत्री झालेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
अजित पवार बोलले.
बात होगी तो लंबे तक जाएगी.
आता तो त्यांची भूमिका आहे. पवार साहेबांची पण भूमिका अशीच आहे की ज्या ज्या काही गोष्टी चुकल्या असतील, ज्या गोष्टीमध्ये कुठेतरी या राज्यावर अन्याय झाला असेल, जो कोणी तिथं केला असेल त्याच्यावर चर्चा व्हावी हे पवार साहेबांची इच्छा आहे. आणि जर तिथं मोठे इतर नेते जे भाजपबरोबर गेलेत त्यांची इच्छा असेल की चर्चा व्हावी तर होऊ जाऊन द्या, समोरासमोर बघू कोण काय बोलतं आणि कसं झालं आणि कुठं कुठं काय काय पाणी मुरलं हे सगळं आपण त्या ठिकाणी बघूया.
राज्यामध्ये महाविकास
रोहित जी, मैं ये कहना प्रोजेक्ट्स है वो गुजरात जा रहे हैं, मध्य प्रदेश में भी बीजेपी की सरकार है, उत्तर प्रदेश में भी है, तो वहाँ क्यों नहीं जा रहे हैं?
अभी मोदी साहब गुजरात से है, अमित शाह साहब गुजरात से है.
गुजरात में ही क्यों जा रहे हैं?
अभी उनको अपने राज्य पे ज़्यादा प्रेम है और उस राज्य पे ध्यान देते हुए उनको ऐसे लगता है कि ज़्यादा दिन वो देश की राजनीति में शायद नहीं रहेंगे, तो जितनी बहुत पावर है वो उनके राज्य का विकास करे, बाद में शायद उनके पास पावर नहीं रहेगी, तो वो सिर्फ उनके राज्य का सोच रहे.
तो मध्य प्रदेश और
दूसरे राज्यों में बीजेपी की सत्ता है लेकिन वो राज्य उनके खुद के राज्य नहीं है, इसलिए भेदभाव करते हैं. हमारा कहना है कि उनमें वो भेदभाव करे, लेकिन Maharashtra के युवाओं पे जो अन्याय हो रहा है, उनको जो हाथ को काम चाहिए वो नहीं मिल रहा, बेरोज़गारी बहुत बड़े तरीके से बढ़ रही है, तो ये बेरोज़गार युवा जो Maharashtra के हैं उन पे जो अन्याय हो रहा है, इसलिए ये सरकार बदलने के बाद, महाविकास आघाड़ी सरकार राज्य में आने के बाद बहुत सारे प्रोजेक्ट हमारे Maharashtra में कैसे आए, इसके लिए हम प्रयास करेंगे.
अजित पवारांचं असं म्हणणं आहे, पहाटेचा ज्यावेळेस शपथविधी झाला त्यावेळेस गौतम अदानींसह शरद पवार त्या बैठकीत होते.
काय आहे, दादा आता गेलेत भाजपबरोबर, त्यामुळे भाजपबरोबर गेल्यानंतर ते आज काही बोलतील. माझं एकच विनंती आहे, गौतम अदानी साहेबांना पुढे आणा, त्यांनाच पत्रकारांना विचारू द्या की खरं काय होतं. मग दूध का दूध आणि पाणी का पाणी, कशाला हवेत गोळ्या मारायच्या.
छगन भुजबळ.
Maharashtra के प्रोजेक्ट्स है वो क्या जानबूझ करके?
मला इंग्रजी येत नसेल तरी मी Maharashtra 6.5 लाख कोटीचा बजेट सादर करतो, समोरच्याला टिंब येत नाही, असं युगेंद्र पवारवर आरोप केलेला आहे त्यांनी.
आता खरं इंग्लिशचा विषय तसा कुठे येत नाही, पण 6 लाख कोटीचं बजेट मांडण्यासाठी लॉजिक नक्कीच लागतं. जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर अजितदादा होते तेव्हा आम्हाला बजेटबद्दल सांगत असताना ते सांगायचे की आपल्याला काही बाबतीत स्ट्रिक्ट राहावं लागतं, काही निर्णय हे आपल्याला स्ट्रिक्ट घ्यावे लागतात, आपल्याला भविष्याचा विचार करावा लागतो, बजेट चांगल्या पद्धतीने मांडावं लागतं. पण भाजपबरोबर गेल्यानंतर तिथं कुठेही शिस्त राहिली नाही. बेशिस्तपणा त्या ट्रेजरीमध्ये आलेला आहे, त्या बजेटमध्ये तिथं आलेला आहे. आता तुम्ही अनेक वेळा बजेट मांडलं असलं तरी हा फरक तिथं का जाणवतं? आता बेशिस्तीपणा भाजपबरोबर गेल्यानंतर का तिथं यायला लागला आहे? हा असा प्रश्न मी आदरणीय दादांना त्या ठिकाणी करतो. त्यामुळे संगत कोणाची याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी मॅटर करतं. भाजपची संगत असल्यामुळे फारच जास्त बेशिस्तीपणा हा सरकारमध्ये कुठेतरी आला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. 67 ते 180.
रोहित.